आता या आलेल्या इतक्या प्रचंड बहुमतामध्ये आपला निभाव लागणे हे अवघड आहे निवडणुकीच्या काळामध्ये ज्यांनी असं सांगितलं होतं की बर्फाच्या लादीवर त्याची जाणीव झाली असेल की आता टाइम आपला आहे म्हणून जर आपण जर चांगल्या पद्धतीने जर सहकार्य केलं नाही तर कदाचित आपल्यावर असलेल्या इन्क्वायऱ्या पुन्हा बाहेर येतील हो ते त्यांचा आपसातला मामला आहे आघाडी राहिली कुठं महाविकास आघाडी मुळात राहिलेली नाहीये महाविकास आघाडीने एकमेकाला पाडण्याचं जे काम केलंय त्याचा परिणाम तुम्हाला या निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे म्हणून आता ना नाना पटोले त्यांच्याशी भेटणार ना उद्धव साहेब त्यांच्याशी भेटणार कोणी कोणाशी भेटणार नाही वेगळ्या चेहऱ्याकडे त्यांचे झालेले माना झालेले आहेत आणि शरद पवार साहेब कधी का काय निर्णय घेतील या अधिवेशनाच्या नंतर किंवा त्याच्या आजच तुम्हाला कळेल विधान परिषद सभापती नियोजन समिती औरंगाबाद जिल्हा नियोजन समिती संभाजीनगर जिल्हा नियोजन समितीमध्ये तुमच्या माध्यमातून जे काय त्याची पुनर्रचना केली जाण्या संदर्भात तुम्ही निर्णय घेत आणि तुम्ही ज्या गुन्हेगारी मोडण्याचं उत्तर दिलं तुम्ही सिल्लोड मधनं सुरुवात करणार आहात तर तुम्ही तुम्ही गावाचा उल्लेख नाही केला नाही गावाचा उल्लेख करायचं काय नाही पुन्हा मी जिल्ह्याचा उल्लेख केलेला आहे सुरुवातीतून करणार आहे सर्व सर्व ठिकाणी जे असेल त्या ठिकाणचं आपण हा मी ठामपणे सांगतो गुंडगिरी मी चालू देणार नाही म्हणजे नाही शरद पवार येते शरद पवार येते तुम्हाला कुठे दिसतात सुप्रिता बोलताना दिसते का सुप्रियाता बोलताना दिसते कुठे त्यांचे कोणी आणखीन प्रवक्ते कधी बोलताना दिसतात त्याचा अर्थ समजून घ्या जेव्हा ते सर्वजण शांत असतात त्या टायमाला समजायचं की एक वादळ आता निर्माण होणार आहे काय वादळाचा अर्थ काय येऊ शकतात बर्ज होऊ शकतो वादळाचा अर्थ काय नसतो वादळ हे शिरसाठी आज विरोधकांचं पायऱ्यांवरती आंदोलन होतं शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन मात्र जयंत पाटील आज दोन दिवसांनी विधानभवनात आले आणि महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू होतं त्यात सहभागी झाले नाही त्या आंदोलनाला पाठ फिरवली गेल्या अनेक दिवस चर्चा सुरू होती जयंत पाटील ही वादळाची सुरुवात आहे समजून घ्या चला थँक्यू